गावात तुम्ही रुळलात, बरोबर?
येस.
पण आता तुमच्यातल्या काही जणींना हाकलून द्यायची वेळ आली आहे,
का?
कारण तुमची जागा घेण्यासाठी शहरातल्या नवीन 4 मुली आलेल्या आहेत. तुमचं स्वागत आहे आमच्या पारावरती, आमच्या गावात.
धन्यवाद, धन्यवाद.
तुला काय वाटतं अश्लेषा, कोणाला घराबाहेर काढावंसं वाटतंय तुला?
मला असं वाटतंय स्नेहाला काढायला. आधीपासून ती घरात राहिली आहे आणि जेव्हा ती आली होती इकडे ती खूप कॉन्फिडंट होती आणि आता ही खूप अंडर कॉन्फिडंट झाली आणि ह्या शो मध्ये अंडर कॉन्फिडन्ससाठी काही जागा नाही आहे.
ही अजूनही कॉन्फिडंट आहे. बिलकुल नाही, तुझा कॉन्फिडन्स बघ मी कशी डाऊन करते आता.
तर मला असं वाटतं हिला निघायचा.
अरे चल.
मला वाटतं वैष्णवी, कारण की ती इकडे फक्त भूत पकडायला आली आहे, बोलत तर काही नाही, दिसत नाही जास्ती.
मी इथे श्रेजाची जागा घ्यायला आली आहे, कारण का ती खूप इमोशनल आहे आणि हेतल तू पण.
मी रमशाची जागा घेणार, कारण की ज्यावेळी ती मालकीन होती ती कधीही स्टँडर्ड नाही घेतली कोणासाठी. आलीच का तू आणि त्यांना घेतलेही का शो मध्ये?
4 नव्या मुली जर घरात येत असतील तर याचा अर्थ काय होतो? ते आपले गावकरी आहेत, त्यांना 4 जणांना कोणाला तरी गावच्या वेशी बाहेर पाठवायचे. तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही तुमची जागा टिकवून दाखवा आणि तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही या वाड्यात जागा मिळवून दाखवा.
येस, आम्ही ते करणारच आहे.
मोहिमेसाठी मैदान सज्ज झालेलं आहे. या ज्या काय मोहिमा दिसत आहेत, तुम्हाला एकूण 5 मोहिमा करायच्या आहेत. Come on, come on, लवकर लवकर.
आले हो नाही.
हा, सावकाश सावकाश सावकाश.
असा उचलून घे.
चल निघ निघ.
आम्ही पंच कमिटीने विचार करून ह्या चौघींमधल्या दोघींना निवडलंय.
2 शहरातल्या मुली आता आपल्या वाड्यात जायला सज्ज झालेल्या आहेत. हे कोण आहे जे या कार्यक्रमासाठी योग्य नाहीये? 2 नावं सांगायची आहेत तुला.
बॉटम मधून I think मी संस्कृती आणि वैष्णवीचं नाव घेईन.
स्नेहा,
ससा आणि वैष्णवी.
रसिका,
वैष्णवी आणि ससा.
श्रीजा,
वैष्णवी आणि ससा.
संस्कृती आणि वैष्णवी. आपण जर आता बघितलं तर घरातल्या सगळ्यांना असं वाटतंय की तुम्ही दोघींनी या गावच्या वेशी बाहेर जावं. हे झालं तुमचं मत. वेळ आलेली आहे खऱ्या निकालाची, ज्याला गावच्या वेशी बाहेर जावं लागणार.